नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुक मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 30 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवे गौप्यस्फोट करणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आज पुन्हा एकदा नव्या आरोपांची राळ उडवून दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येमागील सूत्रधार असल्याचा ठपका असणारे वाल्मिक कराड आणि त्यांच्या आकामध्ये सध्या संघर्ष सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलिसांसमोर हजर व्हायचे की नाही यावरून दोघांमध्ये वाद सुरू असल्याचा दावा त्यांनी केलाय. सुरेश धस यांनी आज बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यावेळी मला सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून कोणतीही माहिती मिळाल्याशिवाय मी याबाबत काहीच बोलणार नाही. बकरे की मां कब तक दुआ मांगेगी, या प्रकरणातील दुवा फार काळ चालणार नाहीये, दुवा अर्ध्यातच सुटणार आहे, अशी देखील टीका भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलंय. या प्रकरणी न्याय मिळण्याकरता त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियातील सर्वच सदस्य आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्यापही मोकाट असून त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी सध्या जोर धरते. यातच आमदार सदाभाऊ खोत यांनी बीडमध्ये अमानुष पद्धतीने सरपंचांचा खून करण्यात आलाय, यामुळे महाराष्ट्रातील जनतेची मनं सुन्न झाली आहेत. देवाच्या काठीला आवाज नसतो त्याप्रमाणे राज्यात देवाभाऊंचं सरकार आहे, त्यांच्याही काठीला आवाज नाही, पण न्याय निवाडा निश्चित होणार आहे, असं विधान करत त्यांनी सरकारवर विश्वास दर्शवलाय. आज केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांच्या पत्नीला रामदास आठवले यांच्या समोरच संताप अनावर झाल्याचं दिसून आलं. संतोष देशमुख यांची हत्या ही महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याच्या अस्मितेला कलंक लावणारी घटना आहे. या हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. मी ह्या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तुम्ही दाऊदला फरफटत आणणार होते, मग वाल्मिक कराडला आणायला काय हरकत आहे, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारसमोर उपस्थित केलाय. मी आका काका म्हणणार नाही, मी थेट मुंडे यांचं नाव घेणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड या प्रकरणात आरोपी आहे, मात्र अद्याप जाणीवपूर्वक त्यांच्यावर कारवाई होत नाही आहे. लोकांची मेमरी शॉर्ट आहे, लोक विसरून जातील याची ते वाट पाहत आहेत, अशी टीका आमदार जितेंद्र आव्हाडांनी सरकारवर केली आहे.
31ला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उल्हासनगर परिमंडळातील उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये 29 ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. यासाठी आता 102 अधिकारी आणि 625 कर्मचाऱ्यांसह SRPF ची एक फौज तैनात करण्यात आली, अशी माहिती उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आक्षेपार्ह उल्लेखाबाबत अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. प्राजक्ता माळी हिची तक्रार अर्ज महिला आयोगाला प्राप्त झाला असून आता त्यानंतर कारवाईला सुरुवात देखील झाली. राज्य महिला आयोगाने या संदर्भात कारवाईचे पहिले पाऊल उचलत मुंबई पोलिसांना वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे आता आदेश दिले. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत महिलेच्या मृत्यू प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. पुष्पा 2 फेम अभिनेते अल्लू अर्जुनच्या अटकेविषयी देखील त्यांनी भावना व्यक्त केली आहे. जी गोष्ट काठीने सोडवता आली नाही ती आता कुऱ्हाडीवर नेण्यात आली आहे. पडद्यामागे नेमकं काय घडलं याची संपूर्ण माहिती मला माहिती नाहीये. कायदा सर्वांसाठी समान आहे आणि अशा परिस्थितीत मी पोलिसांना दोष देत नाही, ते सुरक्षिततेला प्राधान्य देतात, अशी प्रतिक्रिया त्यावेळी त्यांनी दिली. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आता 20 दिवस उलटून गेले आहेत, मात्र या प्रकरणातील काही आरोपी पकडण्यात पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाहीये. त्यामुळे वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला दिसतं. बीडमधील आक्रोश मोर्चानंतर आता बुलढाण्यातही सिंदखेड राजा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला होता. ऑस्ट्रेलियाने मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर भारताला नमवत अखेरीस विजय नोंदवलाय. ऑस्ट्रेलियाने मेलबर्न कसोटीत भारताचा 184 धावांनी पराभव करत मोठा विजय नोंदवलाय. या विजयासह ऑस्ट्रेलियाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये 2-1 ने आघाडी मिळवली आहे. भारतीय संघाच्या कमजोर फलंदाजीने या सामन्यात संघाला पराभव मिळवून दिलाय. एका क्षणाला भारतीय संघ हा कसोटी सामनाही ड्रॉ करेल अशी आशा होती, पण भारताच्या फलंदाजांनी या निर्णयावर पाणी फेरलंय. मुंबईत नौदलाच्या शाळेत शिकणाऱ्या 17 वर्षीय काम्या कार्तिकेयनने लहान वयातच आगळा वेगळा विक्रम स्वतःच्या नावावर नोंदवलाय. काम्याने जगातील 7 खंडातील 7 उंच शिखर सर केली आहेत. ही 7 शिखरे सर करणारी ती सर्वात लहान वयाची पहिली मुलगी ठरली आहे. 24 डिसेंबर रोजी अंटार्क्टिकातील माउंट विन्सन हे सर्वोच्च शिखर तिने सर करत सदर बहुमान हा तिच्या नावावर पटकावलाय.